नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नामपूर, करंजाड, उमराणा तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता चार हजार ते एक्केचाळीसशे पंचावन्न रुपये, सरासरी भाव आता अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव आता छत्तीसशे ते अडतीसशे रुपये, तसेच खादोती पंधराशे ते तीन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे बासष्ट नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता एक्केचाळीसशे ते त्रेचाळीसशे वीस रुपये, सरासरी भाव आता एकोणचाळीसशे ते चार हजार रुपये, कमीत कमी भाव आता अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये, तसेच खादोती पंधराशे ते सत्तावीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती चारशे एकोणपन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता बेचाळीसशे छप्पन्न रुपये, सरासरी भाव आता एकोणचाळीसशे पाच रुपये, कमीत कमी भाव आता सदोतीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पस्तीसशे ते एकोणचाळीसशे एक रुपये, तसेच खादोती सतराशे एक ते एकोणतीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे एकोणसत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता एक्केचाळीसशे एक्क्याण्णव रुपये, सरासरी भाव आता एकोणचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव आता सदोतीसशे रुपये, तसेच खादोती दोन हजार ते तीन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे अठ्ठावीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.